हॅलो फ्रेंड्स, आज 14 नोव्हेंबर बालदिन. त्यानिमित्ताने आपण जिल्हा परिषद शाळेला भेट द्यायला जातो आहोत आणि तिथे आपण भेटणार आहोत खूप साऱ्या मुलांना. तर चला माझ्यासोबत. तर ही आहे पानवल होरंबेवाडी प्राथमिक शाळा. गेटमध्ये सर्व शिक्षिका माझ्या स्वागतासाठी तयार आहेत. खूप छान वाटलं या सर्वांना भेटून. Thank you so much. Thank you so much. आपलं खरं शिक्षण पहिली पायरी जी सुरू होते ती जिल्हा प्राथमिक शाळा. आता इंग्लिश मीडियम स्कूल असतात, पण आम्ही आमची मराठी शाळा कधीच विसरू शकत नाही. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या ज्यांना जातं त्या सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. माता सरस्वती देवी, नमन तुला. देवीला नमस्कार करून या स्वागताने मी भारावून गेले खरंच. चाचा नेहरू त्यांच्यामुळेच तर आपण बालदिन साजरा करतो. त्यांना नमस्कार केला आणि मुलांशी ओळख करून घेतली. या मॅडमनी माझी यथासांग ओळख का आणि कशी करून दिली हे तुम्हाला पुढे समजणारच आहे, बरं का?
इथून रिटायरमेंट घेतली आहे. कशासाठी? तर स्वतःचे छंद जोपासण्यासाठी, उत्तम जेवण करणे, आलेल्यांचं छान आदरातिथ्य करणे आणि नवीन वेगवेगळ्या कलात्मक गोष्टी करणे, या सगळ्या गोष्टींची आवड आहे. लिखाणही उत्तम करते, कवितासुद्धा उत्तम करते. म्हणजे कुठचीही गोष्ट हातात घेतली की उत्तमच करते आणि मैत्रीसुद्धा उत्तम निभावते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि त्या
तेथील हेडमास्तर मॅडमनी माझं खूप कौतुकाने स्वागत केलं. हे पहा गोड गोड चाचा नेहरू, कशी छान मुलं आहेत. त्यांच्यासोबत सर्व शिक्षकांचा एक फोटो घेतला आणि तेथील शिक्षकांना मी वर्गखोल्या दाखवण्यासाठी विनंती केली. चला तर आपण पाहूया या वर्गखोल्या आणि शाळा कशी सजवलेली आहे. सर्व पाहताना मला एक सुचलेली कविता. पुन्हा एकदा मी लहान व्हावं, मग मी माझ्या शाळेत जावं, बसेन मी जमिनीवर त्याच मैत्रिणींसोबत, न चुकता तिच्या टिफिनमधलं घेईन, कधी संपली शाई तिची तर पेन माझा देईन, शिक्षकांची शाबासकी घ्यायला कायम तयार राहीन, दगडाची पाटी आणि पेन्सिल प्रिय होती भारी, छडीचा मार मात्र खाल्ला नाही शिक्षकांकडून कधी, पोटात दुखतंय, ताप आलाय अशा कारणांनी शाळा चुकवली नाही कधी. आता शाळेची आठवण आली तरी डोळ्यामधून येतं गोड आठवणींचं पाणी. किती सुंदर हस्ताक्षर, किती सुंदर चार्ट्स, खूप सुंदर वाटत होतं, कमाल वाटत होती सर्वांची.
आरसा नसायचा, पण ही आता खूप चांगली सोय केली आहे. काय मॅडम,
हां, मुलांनी असं छान राहावं, नीटनेटकं दिसावं म्हणून आरसा, कंगवा, पावडर सगळं शाळेत असतं.
किती छान,
मुलांनी छान राहावं ही त्यामागची अपेक्षा आहे.
खूप छान. वॉटर प्युरिफायर चक्क या शाळेमध्ये, ज्याची नितांत गरज असते मुलांना. खरंच ग्रेट. तक्रार पेटी, आमच्या वेळी नव्हती हिंमत अशी काही तक्रार वगैरे करायची. अरे वा, केवढा मोठा TV. खरंच भाग्यवान आहेत ही मुलं आणि ही गरज आहे आत्ताची. खूप छान. पोषण आहार जो सध्या दिला जातो.
शाळेचा पोषण आहार रूम आहे. इथेच विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार शिजविला जातो.
मॅडमनी खूप छान माहिती दिली. स्वच्छताही होती, तिथेच बाजूला हा चार्ट होता. हा स्टाफ रूम आहे. मला माझ्या लहानपणीच्या टीचर्स आठवल्या. Hello madam.
हाय, ही आमची पालमर होरंबवाडी शाळा, जिल्हा परिषदेची शाळा. इथे या शाळेत मी 4 वर्ष पूर्ण झाली मला या शाळेमध्ये. हा शाळेचा परिसर इथला इतका म्हणजे छान आहे. गावातील लोकांचं सहकार्य खूप शाळेला छान असतं. तसेच शाळेतील मुलंसुद्धा, आता आमचा 112 पट आहे, पण मुलं नियमित शाळेत येतात.
Thank you madam. मॅडमनी खूप सुंदर माहिती दिली. तेथील सरस्वती मातेसोबत त्या सर्वांचा एक फोटो घेतला. मातेला नमन करून मी तेथील हेडमास्तर मॅडमनी मला दिलेला पाहुणचार स्वीकारून पुढील वर्गखोली बघायला गेले. हा सातवीचा वर्ग आहे आणि हा माझ्यासाठी जास्त खास का ठरला तर माझी बालमैत्रीण इथे टीचर आहे. हॅलो छाया.
हॅलो.
आणि ती अतिशय हुशार आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. मला प्रचंड अभिमान आहे तिचा. तिचा क्लास म्हणजे पर्वणी असणार हे मला माहीत होतं, 100% खात्री होती. चला तर मग प्रयोगशाळा पाहूया. अरे वा, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं यश हे असं समोर दिसत आहे. खरंच ग्रेट, खरंच ग्रेट. हॅलो संभव, हाय. छान चुणचुणीत मुलगा होता. ही प्रयोगशाळा, अरे वा, मायक्रोस्कोप सुद्धा आहेत. आम्ही 11वीला पहिल्यांदा मायक्रोस्कोप पाहिला. मुलं भाग्यवान आहेत, असंच भाग्य राहू दे.
दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. Thank you.
मुलांसाठी एक प्रार्थना गाऊन मुलांचे आणि शिक्षकांचे मनापासून आभार मानून मी निघाले. आज खऱ्या अर्थाने बालदिन साजरा झाला. समाधान. Thank you.